सुर्वे बाईंच्या वर्गात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण. मराठी व्याकरणातील सर्वात कठीण भाग म्हणजे समास. समास म्हणजे दोन किंवा अधिक पदे एकत्र करणे. समासाचा तिसरा भाग द्वंद्व समास याबद्दल आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. द्वंद्व समासाची व्याख्या आहे, या समासातील दोन्ही पदे महत्त्वाची असतात, म्हणजे समान दर्जाची असतात, त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. द्वंद्व समासाचे तीन उपप्रकार आहेत. इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास. इतरेतर द्वंद्व समास म्हणजे जेव्हा द्वंद्व समासातील सामासिक शब्दांचा विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो तेव्हा त्याला इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ मायबाप, माय आणि बाप, चेंडूफळी, चेंडू व फळी, राधाकृष्ण, राधा आणि कृष्ण. दुसरा उपप्रकार वैकल्पिक समास. या समासातील शब्दाचा विग्रह करताना किंवा, अथवा, वा या उभयान्वयी अव्ययांचा वापर करतात व ही दोन्ही पदे परस्पर विरोधी असतात. उदाहरणार्थ खरे खोटे, खरे किंवा खोटे, धर्माधर्म, धर्म वा अधर्म, पास नापास, पास अथवा नापास. द्वंद्व समासाचा तिसरा उपप्रकार समाहार द्वंद्व समास. या सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्याच जातीच्या इतर पदार्थांचा समावेश केला जातो, म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी असा अंतर्भाव असतो. उदाहरणार्थ केर कचरा, केर कचरा वगैरे, चहा पाणी, चहा पाणी वगैरे, धुनी भांडी, धुनी भांडी म्हणजे इत्यादी कामे असं त्याचा उल त्याच्यामध्ये समावेश असतो. तिन्ही उपप्रकार आपण शिकले आहोत द्वंद्व समासाचे. आता करूया थोडीशी उजळणी. पाहूया, तुम्हाला काही थोडासा स्वाध्याय दिलाय तो तुम्ही सोडवायचा आहे. सामासिक शब्द दिले त्यांचे विग्रह करायचे, तर काही विग्रह दिले त्यांचे तुम्ही सामासिक शब्द बनवायचे आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.